नमस्कार, Saamana ऑनलाईनच्या या विशेष भागात आपले स्वागत. आतापर्यंत आपण वृश्चिक या 8 राशीपर्यंतच्या 2025 या वर्षातील आढावा घेतला आहे. 2025 हे वर्ष वृश्चिक राशीपर्यंतच्या लोकांना कसे राहील, ह्याच्यामध्ये काय पॉझिटिव्ह आणि काय निगेटिव्ह गोष्टी होतील याचा आपण आढावा घेतला. आता उरलेल्या 4 राशींचा आढावा आपण घेणार आहोत. तर सुरुवात करूया धनु राशीपासून. धनु राशींसाठी हे वर्ष आर्थिक उन्नतीसाठी खूप महत्वाचे वर्ष आहे. तसेच तुम्हाला कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागेल या गोष्टीकडेही आपण लक्ष देऊया. महत्वाचे म्हणजे हे आर्थिक वर्ष धनु राशीवाल्यांसाठी का चांगले आहे याला महत्वाचे काही कारण आहे. महत्वाचं म्हणजे आता राहू तुमच्या चतुर्थ स्थानात आहे आणि 17 मे ला जेव्हा राशी परिवर्तन होईल तेव्हा राहू हा तुमच्या तृतीय स्थानात येणार आहे. त्याच्यामुळे घरामध्ये सुरू असलेले वाद, भांडणं हे सगळे संपणार आहेत. आणि त्याच वेळेला शनी तुमच्या 29 मार्चला शनी तुमच्या चतुर्थ स्थानात येणार आहे, म्हणजे धनु राशीवाल्यांची अडीची सुरू होणार आहे. पण अशी मान्यता आहे की धनु राशीवाल्यांना आणि मीन राशीवाल्यांना शनीच्या अडीचीचा किंवा साडेसातीचा फारसा त्रास होत नाही, कारण की या गुरुच्या राशी आहेत आणि ह्या स्वभावतःच मेहनती असल्यामुळे हे जे मेहनत करतात त्याची शनिदेव त्यांना चांगले फळ देतात अशी मान्यता आहे. आता महत्वाचं म्हणजे काय आहे, यांनी कोणत्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे ह्याच्याकडे आपण लक्ष देऊया. शनीची अडीची सुरू झाल्यानंतर म्हणजे 29 मार्च पासून शनीची तिसरी दृष्टी ही रोग, ऋण आणि शत्रू म्हणजे षष्ठ स्थानावरती असणार आहे. त्याच्यामुळे ह्या लोकांनी 29 मार्च नंतर कोणालाही कर्ज देणे किंवा उधार उसनमारीने पैसे देणे किंवा कोणाकडूनही कर्ज घेणे ह्या गोष्टी शक्यतो टाळाव्यात. त्याचप्रमाणे जर का ह्या आधी काही आजार असतील तर ते आजार बळावणार नाहीत किंवा कोणत्याही साथीचे रोग किंवा कोणताही आपली इम्युनिटी वाढवावी, आहार विहार याकडे लक्ष द्यावे, कोणत्याही रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही या दृष्टीने आधीच उपाययोजना केल्या तर त्यांना रोगाचा प्रभावही कमी करता येईल. आणि तिसरा आहे शत्रू. ह्या वर्षी शनी महाराजांची तिसरी दृष्टी शत्रूवरती असल्याने शत्रू आणि हितशत्रू तुमचे कामामध्ये अडथळा आणण्याचा किंवा तुम्हाला अडचणी आणण्याचा प्रयत्न करतील, पण शनीची तिसरी दृष्टी असल्याने त्याच्यात त्यांना यश मिळणार नाही. त्याच्यामुळे या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहावं. तुमच्या विरोधात कितीही डावपेच आखले गेले, कितीही कूटकारस्थानं केली गेली तरीही तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. हे तुमच्यासाठी जमेची बाजू ठरणार आहे. तसेच शनीची सप्तम दृष्टी ही तुमच्या 10व्या स्थानावर म्हणजे कर्मस्थानावर पडणार आहे.
त्याच्यामुळे कामात हलगर्जी किंवा कोणत्याही कामात चालढकल आणि थोडासा आळस वाटला, कारण की शनी चौथ्या स्थानात आल्यामुळे तुमचा स्वभाव थोडासा सुखचैन करण्याकडे किंवा थोडासा आराम करण्याकडे किंवा आळस येण्याकडे होऊ शकतो. त्याच्यामुळे या गोष्टीकडे दुर्लक्ष करून तुम्ही कामाकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. जर का ह्या वर्षामध्ये आणि पुढच्या 2.5 वर्ष म्हणजे जोपर्यंत अडीची सुरू आहे तोपर्यंत जर का तुम्ही तुमच्या कामावरती लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला त्याचे चांगला ॲप्रिशिएशन मिळणार आहे. त्याचबरोबर आर्थिक मोबदलाही त्याचा चांगला मिळणार आहे. त्याच्यामुळे धनु राशीवाल्यांनी ह्या वर्षात जास्तीत जास्त काम करण्याकडे भर देण्याची गरज आहे. तसेच राशी परिवर्तन झाल्यामुळे मे महिन्यानंतर गुरु महाराज हे तुमच्या सप्तम स्थानात जाणार आहेत. त्याच्यामुळे तुमचे जे आतापर्यंत जे काही त्रास सुरू होते किंवा आरोग्याच्या ज्या काही समस्या होत्या त्या समस्या संपणार आहेत. गुरु तुमच्या षष्ठ स्थानात असल्यामुळे तुम्हाला आरोग्याच्या काही समस्या जाणवल्या असतील, जसे काही विशेष करून डायबिटीस आहे किंवा हृदयाचे आजार आहेत, पोटाचे आजार आहेत किंवा लिव्हर संबंधीचे काही आजार आहेत, ह्याच्या समस्या जाणवत असतील. पण मे महिन्यानंतर ह्या सगळ्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. मे महिन्यानंतर तुमचे स्वास्थ्य सुधारणार आहे आणि त्याच्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत जाणार आहे. तसेच जर का जोडीदाराबरोबर काही वाद असतील तर ते वाद संपून जोडीदाराबरोबर तुमचे मधुर संबंध स्थापित होणार आहेत. कारण की गुरु जेव्हा सातव्या स्थानी येतील तेव्हा त्याची सप्तम दृष्टी ही तुमच्या प्रथम स्थानावर पडेल. त्याच्यामुळे तुमच्या स्वभावामुळे किंवा तुमच्या रागीट स्वभावामुळे किंवा काही गैरसमज झाल्यामुळे विनाकारण वाद उद्भवतात, हे तुम्ही अनुभवलं असेल. त्याच्यामुळे आता तुमची मानसिक स्थिती योग्य असल्यामुळे किंवा तुमची चिडचिड कमी झाल्यामुळे जे विनाकारण होणारे वाद होते ते वाद टळणार आहेत. तसेच गुरुची पंचम दृष्टी ही तुमच्या आयस्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला उत्पन्नाचे नवे मार्ग मिळणं किंवा तुमच्या उत्पन्नात वाढ होणं, आतापर्यंत केलेल्या कामाला, आतापर्यंत केलेल्या मेहनतीला ॲप्रिशिएशन मिळणं, प्रमोशन मिळणं किंवा नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवीन नोकरी मिळणं यासारखे योग आहेत. त्याच्यामुळे 2025 हे धनु राशीवाल्यांसाठी आर्थिक दृष्टीने खूप महत्वाचे आहे. तसंच करिअरचा विचार करता आता धनु राशीवाल्यांच्या दशम स्थानात म्हणजे कर्मस्थानामध्ये केतू आहे. केतू हा थोडासा ताण देत असला किंवा व्याप वाढवत असला तरी त्याची चांगली फळं मिळतात. त्याच्यामुळे जर का तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे आणि सचोटीने करत असाल तर ह्याची चांगली फळं तुम्हाला मिळणार आहे. आणि मे महिन्यामध्ये 16-17 तारखेला राहू आणि केतू यांचे राशी परिवर्तन झाल्यानंतर केतू हा तुमच्या भाग्यस्थानात येणार आहे आणि केतू भाग्यस्थानात आल्यामुळे तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. तुमचा अध्यात्माकडे ओढा वाढणार आहे. एखादं ज्योतिषशास्त्र, पंचांगशास्त्र किंवा अंकशास्त्र, न्यूमरोलॉजी ह्यासारख्या गूढ गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करायचा असेल किंवा ह्याच्यामध्ये आवड असेल तर ह्यासाठीही हा काळ खूप चांगला असणार आहे. एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. एखाद्या धार्मिक स्थळी पर्यटन करण्याचे किंवा तीर्थयात्रेला जाण्याचे योगही तुमचे मे महिन्यानंतर निर्माण होत आहे. तसेच राहू तुमच्या तिसऱ्या स्थानात 17 मे रोजी राहू तुमच्या तिसऱ्या स्थानात आल्यामुळे समाजात तुमचा मान सन्मान वाढणार आहे. मात्र तुमच्या विरोधात कोणताही अपप्रचार होणार नाही किंवा समाजामध्ये किंवा मित्रपरिवारामध्ये, कुटुंबामध्ये कोणताही गैरसमज निर्माण होणार नाही ह्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. कारण की ह्या काळामध्ये राहू हा तुमची प्रसिद्धी, नावलौकिक वाढवतो, पण त्याचबरोबर आपली कुप्रसिद्धी होणार नाही ह्याकडे तुम्हाला कटाक्षाने लक्ष देण्याची गरज आहे. आणि गुरु मे महिन्यापर्यंत गुरु हा षष्ठ स्थानात असल्यामुळे मग मे महिन्यापर्यंत तुम्हाला तुमच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या 2025 हे वर्ष धनुवाल्यांसाठी अतिउत्तम असे आहे. मे नंतर ह्यांच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या सुटणार आहे आणि हे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक किंवा स्थावर संपत्ती निर्माण करू शकतात. तसेच हे 2025 हे वर्ष धनुराशीवाल्यांसाठी महत्वाचे आहे, कारण की हे एखादी मालमत्ता, घर खरेदी किंवा वाहन खरेदी याचेही योग धनुराशीमध्ये निर्माण होत आहे. शनी ज्या वेळेला चतुर्थ स्थानात येतो त्यावेळेला अडीची तर सुरू होतेच, मात्र त्याबरोबर शनी हा कायमस्वरूपी लाभ देणारा ग्रह आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं घर होणं, एखादी मालमत्ता होणं किंवा एखादा शेतजमीन विकत घेणं, एखाद्या स्थावर तुमची मालमत्ता होण्याचे योग वाढतात. तसेच चतुर्थ स्थान हे वाहन सुखाचेही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाहन खरेदीचेही योग आहेत. त्याच्यामुळे हे वर्ष 2025 हे धनुराशीवाल्यांसाठी चांगले आहे. धन, करिअर, आर्थिक दृष्ट्या विचार केला तर फक्त धनुराशीवाल्यांना मे महिन्यापर्यंत आरोग्याच्या समस्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे. आर्थिक दृष्टीने हे वर्ष उत्तम आहे. करिअरच्या दृष्टीनेही विचार केला तर परिश्रम यांनी केले आणि आतापर्यंत जे मेहनत यांनी घेतली आहे त्याची शुभ फळे यांना मिळणार आहेत. त्याच्यामुळे धनुराशीवाल्यांसाठी अडीचीचा विचार करता हे वर्ष अत्युत्तम त्यांच्यासाठी ठरणार आहे. मात्र आपण ह्याच्यामध्ये अडीचीचाही विचार करूया आणि अडीचीमुळे हे वर्ष सामान्य ते उत्तम ठरण्याची शक्यता आहे. आता राशीचक्रातील पुढील रास म्हणजे मकर रास, या राशीकडे आपण वळणार आहोत. मकर राशीवाल्यांसाठी एक चांगली बातमी आहे, ते म्हणजे 29 मार्च 2025 रोजी मकरवाल्यांची साडेसाती संपत आहे. साडेसाती संपणं ही प्रत्येकाला आनंदाची गोष्ट वाटते, चला बाबा एकदाची सुटका झाली. पण ही सुटका होताना मकर राशीवाल्यांसाठी अनेक मोठे आणि कायमस्वरूपी फायदे मिळणार आहेत. शनीची ही साडेसाती संपताना शनी महाराजांकडून तुम्हाला महत्वाचे फायदे मिळण्याची शक्यता आहे आणि मार्च नंतर तुमची आर्थिक परिस्थिती वाढणार आहे. शनी महाराज जे तुम्हाला लाभ देतील त्याचे तुम्हाला हळूहळू परिणाम दिसायला लागणार आहेत.
शनी कुंभ राशीत आहेत सध्या. कुंभ राशीतून ते मीन राशीत राशी परिवर्तन करतील 29 मार्च रोजी आणि त्यावेळी मकर राशीवाल्यांची साडेसाती संपेल आणि शनी हे तिसऱ्या स्थानात येतील. शनी महाराजांसाठी 3 आणि 11 ही स्थानं अत्युत्तम मानली गेली आहेत. तिसऱ्या स्थानात शनी ही खूप चांगली फळं देतात, त्याच्यामुळे अशी शनीची चांगली फळं मकर राशीवाल्यांना अनुभवता येणार आहेत. फक्त मकर राशीवाल्यांना काळजी कुठे घ्यायची, शनीची तिसरी दृष्टी ही त्यांच्या मुलांच्या स्थानावर, संतती स्थानावर पडते, त्याच्यामुळे मुलांच्या अभ्यासाकडे मकर राशीवाल्यांना जास्त लक्ष द्यावे लागणार आहे. तसेच ही शनीची सप्तम दृष्टी ही भाग्यस्थानावर पडते, त्याच्यामुळे नशिबाची तुम्हाला चांगली साथ असणार आहे. फक्त एवढं होऊ शकतं की कामामध्ये काही अडथळे येणं किंवा थोडासा विलंब होणं या गोष्टी होऊ शकतात, पण 100% नशिबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. तसेच शनीची दृष्टी ही व्ययस्थानावरती येते, त्याच्यामुळे आतापर्यंत जे काही तुमचे खर्च होत असतील त्या खर्चावर थोडेसे नियंत्रण येणार आहे. तुम्हाला स्वतःला कळायला लागेल की आपले अनावश्यक खर्च कुठे होतात आणि ते अनावश्यक खर्च टाळण्याच्या दृष्टीने तुमचे प्रयत्न सुरू होतील. तसंच 15 मे नंतर 17 मे रोजी राहू हा द्वितीय स्थानात जाईल आणि केतू हे अष्टम स्थानात येतील. राहू द्वितीय स्थानात आल्यामुळे तुमचे धनसंपत्तीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, पण त्याचा योग्य विनियोग करणं किंवा कोणत्याही भांडणात, वादविवादात किंवा संपत्तीच्या कोणत्याही वादात न अडकता सामोपचारानं संपत्ती मिळवणं याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. राहू हा असा ग्रह आहे जो शुभ फळ देतो तो भरभरून देतो, पण जेव्हा त्याचे अशुभ परिणाम मिळतात तर ते सुद्धा तसेच असतात, त्याच पद्धतीने असतात. त्याच्यामुळे राहूचे अशुभ परिणाम टाळण्यासाठी कोणत्याही वादविवादात न अडकणं, संपत्तीच्या कोणत्याही वादात तुम्ही अडकू नका, हा तुम्हाला महत्त्वाचा सल्ला असेल. तसेच केतू अष्टम स्थानात आल्यानंतर उगाच चिडचिड, रागीट स्वभाव, आरडाओरडा करणं ह्या गोष्टी तुम्हाला टाळाव्या लागतील. अत्यंत शांतपणे प्रत्येक गोष्ट तुम्हाला हाताळावी लागेल. त्याचप्रमाणे 15 मे रोजी गुरु हे पंचम स्थानातून षष्ठ स्थानात येतील. गुरु षष्ठ स्थानात आल्यानंतर मी सांगितलं तसं रोग, ऋण आणि शत्रू ह्या तीन गोष्टींपासून तुम्हाला सावध राहावं लागणार आहे. गुरु षष्ठ स्थानात असल्यामुळे तुमच्या विरोधात कटकारस्थानावर किंवा शत्रूच्या काही गोष्टी होतील, पण त्यात त्यांना यश येणार नाही. मात्र तुम्हाला त्याकडे लक्ष ठेवावे लागेल. तसेच आधीपासून काही आजार असतील तर त्याकडेही तुम्हाला लक्ष द्यावे लागणार आहे. मात्र मे पर्यंतचा विचार केला तर एका मुलांच्या परीक्षा ह्या काळापर्यंत होतात, तर मुलांना परीक्षेत चांगलं यश मिळणं किंवा मुलांकडून एखादी आनंद वार्ता मिळणं यासारखे योग मकर राशीवाल्यांचे आहेत.
साडेसाती संपते आणि राहूचं तृतीय स्थानातून द्वितीय स्थानात येणं, तसंच केतूचं भाग्यस्थानातून अष्टम स्थानात येणं, या गोष्टींचा विचार केला तर शनीची साडेसाती संपणं ही चांगली गोष्ट आहे. तसेच आतापर्यंत त्यांनी केलेल्या मेहनतीला, परिश्रमाला त्यांना ॲप्रिशिएशन मिळणार आहे, ही चांगली गोष्ट आहे. मात्र केतूचं अष्टम स्थानात हे थोडंसं त्यांना अडचणीचं ठरणार आहे. तसंच गुरुही षष्ठ स्थानात त्यांच्या येत आहे, त्याच्यामुळे रोग, ऋण, शत्रू यापासून त्यांना सावध राहावं लागणार आहे. त्याच्यामुळे जर का 2025चा विचार केला तर मकर राशीवाल्यांसाठी हे वर्ष सामान्य असणार आहे. आता राशीचक्रातील पुढची रास म्हणजे कुंभ रास, ह्या राशीकडे आपण वळणार आहोत. कुंभ ही शनीची स्वतःचीच रास आहे, त्याच्यामुळे मी मगाशी सांगितलं तसं धनु, मकर, कुंभ आणि मीन ह्या चार राशींना साडेसातीचा किंवा अडीचीचा त्रास थोडा कमी प्रमाणात होतो. तसेच आता कुंभ राशीवाल्यांचा 29 मार्च पासून साडेसातीचा दुसरा टप्पा म्हणजे महत्वाचा टप्पा सुरू होणार आहे. त्याच्यामुळे ह्या टप्प्यात ह्यांना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याची गरज आहे. आता हा साडेसातीचा त्यांचा दुसरा टप्पा आहे. कुंभ राशीच्या स्वतःच्या स्थानात शनी आहे आणि 29 मार्चला हा दुसरा टप्पा संपून त्यांचा तिसरा टप्पा सुरू होणार आहे. साधारणतः असं मानलं जातं की साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यात शनीकडून जे काही फायदे मिळायचे असतात किंवा तुम्ही जे काही परिश्रम केलेले असतात असे कायमस्वरूपी लाभ हे साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यात मिळतात. त्याच्यामुळे कुंभ राशीवाल्यांसाठी आता हळूहळू चांगला काळ सुरू होणार आहे. मात्र अडचणी पूर्णपणे संपणार आहेत का, तर असं नाही. तुम्हाला अडचणींचा Saamana हा करावाच लागणार आहे. मात्र आता तुम्हाला अडचणीतून बाहेर पडण्याचे मार्ग दिसण्यास सुरुवात होणार आहे. तसेच मे महिन्यापर्यंत गुरु हे तुमच्या चतुर्थ स्थानात आहे, त्याच्यामुळे घरचं वातावरण आनंदी, समाधानी असं मे महिन्यापर्यंत असणार आहे. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला वाद काही होणार नाहीत किंवा घरामध्ये एखादं धार्मिक कार्य होण्याचे योग आहेत, एखाद्या तीर्थस्थळाच्या यात्रेवर तुम्ही जाऊ शकता. ह्या काळामध्ये तुम्हाला सुखाचं जीवन असेल किंवा वाहन सुख चांगलं मिळत असेल आणि तुम्हाला मे नंतर गुरु अनुकूलच राहणार आहेत. गुरु तुमच्या पंचम स्थानात जाणार आहे, म्हणजे एखादी नवी गोष्ट शिकण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन मिळेल किंवा एखादा धार्मिक ग्रंथ वाचणं, एखादं काय अनुष्ठान करणं किंवा पूजापाठ करणं याकडे तुमचा ओढा राहील आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला चांगले आवड निर्माण होईल. तसंच ह्याच्यामुळे हे जर का तुम्ही केलं किंवा तुम्ही मेडिटेशन म्हणजे ज्याला आपण ध्यानधारणा म्हणतो त्याकडे तुम्ही लक्ष दिलं तर ह्याची तुम्हाला चांगली फळं मिळणार आहेत. तसेच 15 मे नंतर गुरु हे पंचम स्थानात गेल्यानंतर तुम्हाला मुलांकडून आनंद वार्ता मिळणार आहे. तसेच परदेश गमनासंबंधीचे योगही निर्माण होतात.
गुरुची सातवी दृष्टी ही आय स्थानावर पडते, त्याच्यामुळे उत्पन्न वाढीचेही स्रोत निर्माण होतात. परदेशातून आनंद वार्ता कळू शकतात. त्याच्यामुळे गुरुचा बदल हा कुंभवाल्यांसाठी चांगला ठरणार आहे. तसेच शनी प्रथम स्थानातून द्वितीय स्थानातून म्हणजे मीन राशीत जात असल्यामुळे तुमच्या डोक्यावरती जो ताण होता तो ताण कमी होणार आहे. अनेक अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळणार आहे, मात्र त्यांचा तुम्हाला सचोटीने Saamana करण्याची गरज आहे. तसेच आता केतू तुमच्या अष्टम स्थानात आहे. 17 मे नंतर ते तुमच्या सप्तम स्थानात येतील. त्याच्यामुळे तुम्हाला जर का आरोग्याच्या काही समस्या असतील तर त्या समस्या मे महिन्यानंतर कमी होताना दिसतील. मात्र केतू सप्तम स्थानात आल्यानंतर जर का तुमचा भागीदारीमध्ये व्यवसाय असेल तर भागीदाराशी आणि जोडीदाराशी कोणतेही वाद टाळणं हे तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. कारण की केतू सप्तम स्थानात आल्यानंतर केतू हा आध्यात्मिक ग्रह मानला जातो आणि तसेच तो गूढ शक्तीचा कारक आहे असेही म्हणतात. त्याच्यामुळे कोणतंही कारण नसताना अचानक वाद निर्माण होणं, सगळं सगळं सुरळीत सुरू असताना अचानक बेबनाव होणं किंवा काही कारण नसताना एखाद्याने अबोला धरणं अशा गोष्टी घडू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही कोणतेही कारण न शोधता वाद टाळणं ह्यालाच प्राधान्य देणं गरज आहे. चूक कोणाची होती ह्याच्या मागे न लागता चूक दोघांपैकी कोणाचीही झाली असेल, पण कसं आहे, ज्याला शांतता हवी त्याने माघार घ्यावी असं म्हणतात. त्याच्यामुळे तुम्हाला शांतता टिकवण्यासाठी माघार घेणं गरजेचं आहे. तसेच बाकीच्या दृष्टीनेही विचार केला तर आर्थिक दृष्टीनेही हे वर्ष तुमच्यासाठी चांगले आहे. घराच्या सुखसंपत्तीच्या दृष्टीने, वाहन सुखाच्या दृष्टीनेही हे वर्ष चांगले आहे. फक्त 17 मे नंतर राहू प्रथम स्थानात आल्यानंतर तुमची चिडचिड, राग ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्याच्यामुळे मगाशी सांगितलं तसं कुंभवाल्यांनी ध्यानधारणा आणि आध्यात्मिक साधना तसेच पूजा आणि धार्मिक कार्य ह्याकडे लक्ष दिले तर त्यांचे मानसिक तणावात वाढ होणार नाही. त्याच्यामुळे कुंभ राशीचा विचार केला तर ह्यांच्या साडेसातीचा तिसरा टप्पा मार्च नंतर सुरू होणार आहे. तसेच गुरुही चांगल्या स्थितीत भ्रमण करणार आहे. केतू अष्टम स्थानातून सप्तम स्थानात येणार आहे, त्याच्यामुळे आरोग्याच्या समस्याही यांच्या संपणार आहेत. मात्र फक्त भांडणं होणार नाहीत ह्या गोष्टीची कुंभवाल्यांनी काळजी घेतली तर कुंभ राशीवाल्यांसाठी हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने चांगलंच आहे. मे नंतर यांच्या आरोग्याच्या समस्या संपणार आहे आणि करिअरच्या दृष्टीनेही हे वर्ष त्यांच्यासाठी मे पर्यंत चांगले आहे. करिअरच्या दृष्टीने गुरुची सप्तम दृष्टी कर्मस्थानावर पडत आहे, त्याच्यामुळे नवीन नोकरी शोधणाऱ्यासाठी किंवा कामामध्ये प्रमोशन, इन्क्रीमेंट मिळण्यासाठी मे पर्यंत प्रयत्न करण्यास हरकत नाही. तसेच मे नंतर गुरु हा पंचम स्थानात जात असल्याने मुलांकडून आनंद वार्ता मिळणे वगैरे आणि परदेश गमनाच्या संधी मिळणार आहेत, उत्पन्नाचे स्रोत वाढणार आहेत. त्याच्यामुळे कुंभ राशीचा विचार केला तर फक्त साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू आहे, हा एक थोडीशी अडचणीचा मुद्दा आहे. बाकी इतर जे ग्रह बदल होत आहेत ते कुंभ राशीवाल्यांसाठी फायद्याचे आहेत. त्याच्यामुळे कुंभ राशीवाल्यांसाठी 2025 हे वर्ष सामान्यतेकडून उत्तमतेकडे जाणारे आहे. आता राशीचक्रातील शेवटची म्हणजे मीन रास या राशीकडे आपण वळूया. सध्या मीन राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. त्याच्यामुळे मीन राशीवाल्यांनी ह्या 2.5 वर्षामध्ये अनेक अडचणींचा Saamana केलेला असेल. आता त्यांच्या अडचणी सुरू झाल्यात आणि आता शनी डोक्यावर येतोय, म्हणजे शनीचा मधला टप्पा सुरू येतोय. मधल्या टप्प्यामध्ये शनी हा स्वराशीतच येतो, म्हणजे मीन राशीमध्येच शनी येत आहे. आणि ज्या वेळेला शनी हा प्रथम स्थानात येतो त्यावेळेला तुम्हाला मानसिक अस्वस्थता जाणवणं, दडपण जाणवणं, तणाव जाणवणं अशा गोष्टी घडतात आणि कामाचा व्याप प्रचंड वाढतो की आपण हे काम सहन करू शकत नाही, आपण हे काम पूर्ण करू शकत नाही, अशी भावना मीन राशीवाल्यांमध्ये निर्माण होऊ शकते. तसेच राहू हा प्रथम स्थानामधून व्ययस्थानात जाणार आहे, त्याच्यामुळे अडचणींमध्ये आणखी वाढ होणार आहे. 17 मे नंतर मीन राशीवाल्यांच्या खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच केतू हा देखील सप्तम स्थानामधून षष्ठ स्थानात म्हणजे रोग, ऋण, शत्रू स्थानात जाणार आहे. आता एवढ्या गोष्टी अडचणीच्या असताना मीन राशीवाल्यांसाठी एखादी चांगली गोष्ट आहे का? तर नक्कीच. गुरु हे तुमच्या तिसऱ्या स्थानात आहे, त्याच्यामुळे एवढ्या अडचणी आल्या, एवढ्या समस्या आल्या तरीही समाजामध्ये तुमचा नावलौकिक वाढत गेला, तुमची प्रतिष्ठा वाढली, समाजातली तुमची पत वाढली, हे सर्व तिसऱ्या गुरुमुळे झालं. आणि गुरु तिसऱ्या स्थानात तुम्हाला चांगली फळं देईल. या अडचणी आहेत ह्याच्यातून मार्ग दाखवण्याचं काम गुरु मे पर्यंत करणार आहे. आणि मे महिन्यानंतर गुरु जेव्हा चतुर्थ स्थानात येतील तेव्हा घराचं सुख, वाहन सुख हे तुम्हाला मिळेल. घरामध्ये असताना तुम्हाला जी अस्वस्थता जाणवत होती किंवा दडपण जाणवत होतं, मे महिन्यानंतर ते कमी होईल. घरामध्ये तुम्हाला राहावं असं वाटू लागेल, घरामध्ये तुम्हाला सुख जाणवेल, आनंद जाणवेल, घरामध्ये असल्याचं एक समाधान असतं ते जाणवेल. तसंच तुमचा ओढा थोडासा लक्झरियस लाईफ कडे वळेल आणि तो तुम्ही एक आनंद उपभोगू शकता. त्याच्यामुळे गुरुचे भ्रमण हे आता आहे ते तृतीय स्थानात आहे आणि मे महिन्यानंतर गुरुचे भ्रमण हे चतुर्थ स्थानात होणार आहे. ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला अनुकूल आहेत. म्हणजे गुरुमुळे तुमच्या लक्झरियस लाईफ मध्ये वाढ होणार आहे, तुमच्या मान सन्मानात वाढ होणार आहे. फक्त तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्या रोग, ऋण आणि शत्रू केतू षष्ठ स्थानात असल्यामुळे आधीच्या रोगांकडे लक्ष देण्याची गरज आहे किंवा काहीही कारण नसताना अचानक मानसिक दडपण जाणवतं, मानसिक अस्वस्थता जाणवते, तर तुम्ही मेडिटेशन करून ह्या गोष्टींपासून दूर राहू शकतात आणि स्वतःला समजवायचं कोणतीही गोष्ट झालेली नाहीये, मग मला दडपण का येतंय ह्याचा तुम्ही स्वतः अभ्यास करा, म्हणजे ह्या गोष्टीही हळूहळू दूर होतील. तसेच शनी आता प्रथम स्थानी येणार आहे, ते तर मी सांगितलं. शनीची सातवी दृष्टी ही तुमच्या विवाह स्थानावर किंवा स्थानावर पडते, त्याच्यामुळे जोडीदाराशी आणि भागीदाराशी वाद होणार नाहीत याकडे लक्ष देण्याची गरज आहे. शनीची तिसरी दृष्टी ही तुमच्या मान सन्मानाच्या आणि प्रतिष्ठेच्या स्थानावर पडते, त्याच्यामुळे त्याकडेही लक्ष तुम्हाला देण्याची गरज आहे. आणि शनीची दहावी दृष्टी ही कर्मस्थानावर पडते, त्याच्यामुळे तुमच्या नोकरीच्या ठिकाणी आणि कामाच्या ठिकाणी तुमचा कामाचा बोजा वाढणार आहे. सहकाऱ्यांची कामं किंवा इतर रखडलेली कामं ही तुमच्या टेबलवरती येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही न कंटाळता ती कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीने नियोजन करून जर का कामं केली तर ह्या वर्षी तुम्हाला कामाचा ताण जाणवणार नाही. मात्र तुमचं हे वर्ष तीन ग्रह तुम्हाला तसे साथ देत नसल्याने किंवा तीन ग्रह तुमच्या राशीमध्ये अडचणी निर्माण करत आहे. मात्र गुरु हा एकमेव असा ग्रह आहे की जो तुमच्यासाठी चांगला आहे, तुम्हाला तो नशिबाची साथ देतोय, तुमच्या अडचणी कमी करतोय आणि तुम्हाला सुखाचं आयुष्यही देतोय. त्याच्यामुळे गुरु हा मोठा ग्रह आहे आणि त्याची शुभ फळं अत्यंत चांगल्या प्रमाणात असतात. त्याच्यामुळे तुम्हाला कितीही अडचणी आल्या तरी गुरुच्या पाठबळामुळे तुम्ही ह्याच्यातून पुढे जाणार आहात आणि तुम्हाला पुढची वाटचाल करण्यासाठी तुम्हाला एक मोटिवेशन मिळणार आहे. त्याच्यामुळे 2025 हे वर्ष मीन राशीवाल्यांसाठी सामान्य ते उत्तम असे ठरणार आहे. गुरुच्या एका पाठबळामुळे हे वर्ष तुमच्यासाठी उत्तम ठरू शकतं. फक्त मे महिन्यानंतर तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचप्रमाणे ध्यानधारणा आणि मेडिटेशन करून स्वतःचा ताण कमी करण्याची तुम्हाला गरज आहे. आणि 17 मे नंतर राहू द्वादश स्थानात आल्यामुळे विनाकारण खर्च होणार नाही याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तुम्हाला असं वाटेल अरे नाही, खर्च करणं गरजेचं आहे, इथे मला खर्च केलाच पाहिजे, पण तो खर्च केल्यानंतर लक्षात येतं अरे आपल्याला ह्या गोष्टीची गरजच नव्हती, आपण हा खर्च उगीचच केला. त्याच्यामुळे नीट विचारपूर्वक कुठेही खर्च करताना विचार करण्याची गरज आहे. तसेच ह्या वर्षी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किंवा कुठेही सेव्हिंग्स करणं फारसे शक्य होणार नाही. मात्र मे नंतर तुमच्याकडे उत्पन्नाचे नवे स्रोत येतील किंवा आहे ते उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर मे महिन्यानंतर तुम्ही योग्य प्रकारे खर्चाचं नियोजन करून कटाक्षाने सेव्हिंग्स करणं, म्हणजे आधी मी माझा सेव्हिंग्सचा भाग किंवा गुंतवणुकीचा भाग वेगळा काढीन आणि त्याच्यानंतर राहिलेल्या पैशातच मी खर्च भागवीन, हे धोरण तुम्ही ठेवलं तर आर्थिकदृष्ट्या हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे एकंदर स्वास्थ्य, करिअर आणि आरोग्य आणि आर्थिकदृष्ट्या विचार केला तर हे वर्ष मीन राशीवाल्यांसाठी सामान्य ते उत्तम राहू शकतं. आता आज ह्या भागामध्ये आपण आतापर्यंत आपण 12च्या 12 राशींचा आढावा घेतला. 2025 हे वर्ष 12 राशींसाठी कसे राहील ह्याचा आपण एक अंदाज घेतला. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर ह्याला लाईक करा आणि आमचे Saamana ऑनलाईनचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.